मुंदेफळ येथे श्री सद्गुरू हैनाही महाराज दिंडी यात्रेत 700 महिलांना साड्याचे वाटप. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मुंदेफळ येथे श्री सद्गुरू हैनाही महाराज संस्थान मुंदेफळ आयोजित पवित्र दिंडी यात्रेत सप्तशृंगी महिला अर्बन बँकेचे अध्यक्ष श्री देवानंद पवार यांच्या हस्ते 700हून अधिक महिलांना साड्याचे वाटप करण्यात आले. चतुर्थ श्रावण सोमवार निमित्त मुंदेफळ ते अंधारवड असा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून यामध्ये आजूबाजूच्या विविध गावातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रसारमाध्यमांशी बोलताना देवानंद पवार म्हणाले, आम्ही महिला सक्षमीकरण आणि सामाजिक कल्याणासाठी वचनबद्ध आहोत. आम्हाला खूप आनंद होत आहे की आम्ही इतक्या महिलांना साड्याचे वाटप करू शकलो. हा कार्यक्रम आमची बांधिलकी प्रतिबिंबित करतो आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी योगदान देत आहोत. या कार्यक्रमाद्वारे आम्ही महिला सक्षमीकरण आणि समाजातील सामाजिक कल्याणासाठी आमच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार करतो. आम्हाला विश्वास आहे की हा कार्यक्रम समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्यास मदत करेल आणि आपली संस्कृती आणि परंपरा जपण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. महाराष्ट्राची संत परंपरा वारकरी संप्रदाय मोठ्या उत्साहाने जपत आहे. आपली कौटुंबिक जबाबदारी पार पाडत या वारकरी संप्रदायाला जिवंत ठेवण्याचं काम आपल्या माता भगिनी ह्या करत आहेत. संत तुकाराम महाराज म्हणायचे, परमार्थ करण्यासाठी संसार सोडण्याची आवश्यकता नाही. परमार्थ आणि संसार उत्तमरित्या सांभाळता येऊ शकतो. हेच आमच्या माता भगिनी त्यांच्या कार्यकर्तृत्वातून कायम दर्शवतात. म्हणूनच सप्तशृंगी महिला अर्बन पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा मेहकर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष देवानंद पवार यांनी या माता भगिनींचा सन्मान व्हावा म्हणून 700हून अधिक माता भगिनींना साडी देऊन गौरवले. समाजामध्ये अशा दातृत्वशील आणि कार्याचा गौरव करणाऱ्या व्यक्ती असतील तर आपला समाज निश्चितच आनंदाने आणि समाधानाने जगत वारकरी संप्रदाय जिवंत ठेवेल याची शाश्वती वाटते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.